नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बेकायदेशीरपणे कॅसिनो चालू असलेले त्वरित बंद करावे, बहुजन दलित महासंघ यांच्या वतीने माननीय DySP यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. इचलकरंजी शहर हे कामगार वस्ती येथे मोठ्या प्रमाणात आहे, तर शिक्षण क्षेत्रातही अग्रेसर असून या शहरामध्ये बेकायदेशीरपणे कम्प्युटरच्या सहाय्याने मशीन आणून बेकायदेशीर कॅसिनो चालू असून सदरच्या या कॅसिनोमुळे अनेक कामगार, विद्यार्थी बळी पडत आहेत. तरी याची दखल घेऊन माननीय DySP यांनी हे बेकायदेशीरपणे कॅसिनो चालू असलेले त्वरित बंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनाद्वारे दिला आहे. या निवेदनामध्ये महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री सागर लाखे, जयवंत वडर, विशाल कांबळे, कुमार गस्ते, विकी गस्ते यांच्या स्वाक्षरी आहेत.
नमस्कार, मी सागर लाखे, बहुजन दलित महासंघ महाराष्ट्र कार्याध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ता. इचलकरंजी शहरामध्ये कसिनो या संदर्भात मान्य श्री DySP साहेब यांना निवेदन दिले आहे. इचलकरंजी शहरामध्ये खेड्यापाड्यामध्ये कसिनोसारखा जुगार हा वास्तविक निर्माण झाला आहे. तसेच इचलकरंजी शहरातले गोरगरीब कष्टकरी व शाळकरी मुलं यांच्या करिअर व कष्टकरी कामगार हे दृष्टीदोषी लागत असल्याने मान्य श्री DySP साहेबांना मी विनंती करत आहे की जिथे तिथे कसिनोसारखा जुगार चालत आहे तो त्वरित बंद करावा, असे बहुजन दलित महासंघाच्या वतीने व नागरिकांच्या वतीने मी अशी विनंती करत आहे. जर कारवाई नाही झाली तर बहुजन दलित महासंघाच्या वतीने इचलकरंजी प्रांत कार्यालयादारात उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी.